नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विजापूरमधील गोलघुमट बघायला. अ, गोलघुमट हे अ, मोहम्मद आदिल शहाच्या थडग्याचं अ, प्रतीक आहे, यांचं थडगं आहे इथं पाठीमागं. अ, गोलघुमटमध्ये विशेष बाब अशी की यामध्ये बांधकाम अशा पद्धतीने केलंय की एकदा बोललेला माणूस याच्या घुमटामध्ये दहा ते बारा वेळा आवाज घुमतो, म्हणून याला गो गोल घुमट किंवा बोल घुमट असंही म्हणतात. अ, चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूया आता ते. कर्नाटकातील विजापुरातील हे गोलघुमट स्थापत्यशास्त्राचा एक खूपच चमत्कारिक आणि अद्भुत असा नमुना आहे. यामध्ये आत अ, रचना अशा प्रकारे केलेली आहे की एकदा बोललेली माणूस, फाडलेला कागद किंवा पेटवलेली माचीससुद्धा दहा ते बारा वेळा ऐकायला येते, वातावरण शांत असेल तर. नाहीतर एरवी पर्यटक येणारे खूप आरडाओरडा करून अ, प्रयोग सिद्ध करायचा प्रयत्न करतात. अ, घुमटाच्या चारी बाजूनी चार मनोरे आहेत, त्याला सात मजले आहेत, त्या साती मजल्यांना सात खिडक्या आहेत. सातव्या मोहम्मद आदिलशहाची ही कबर आहे, त्याचं थडगं त्यामध्ये आहे आणि तो सातवा असल्यामुळं सात सात असा आकडा यामध्ये प्रामुख्यानं वापरला गेला आहे, जेणेकरून सात मजले सात खिडक्या अशा वेगवेगळ्या प्रकारे तो आकडा वापरला गेलेला आहे. घुमटाच्या सर्वात वरच्या मजल्यावरती आल्यावर आपल्याला बाहेरचा परिसर, घुमटावरून संपूर्ण विजापूर शहर दिसते. तसेच आसपास असणाऱ्या मोठ्या मशिदी व घुमटाच्या कडेची तटबंदी आपल्याला दिसते. गोल घुमट हा संपूर्ण सत्तर एकरामध्ये विस्तारलेला आहे. यामध्ये शोभेच्या झाडांनी व अ, गवताने आच्छादलेल्या हिरवळीने सुशोभीकरण केलेले आहे. तुम्ही बघू शकता. आपण गोल घुमटामध्ये एकदम वरच्या भागामध्ये आहे, जिथे आवाज दहा ते बारा वेळा घुमतो. आपण आतल्या गॅलरीमध्ये आहे. तुम्ही मोहम्मद आदिल शहाची खाली कबर बघू शकता. जवळपास एकशे सत्तर फूट खाली आहे. त्याच्या खाली तळमजला सुद्धा आहे कबरीच्या खाली. आणि आता आपण एकदम वरती सातव्या मजल्यावरती आहोत. आज आपण आलो आहोत विजापूरचा गोल घुमट बघण्यासाठी. हे त्याच्या समोरील पुरातत्व वास्तू संग्रहालय आहे.
ज्याला पाच रुपये तिकीट देऊन आपण आतमध्ये जाऊ शकतो. ह्याचं तिकीट गेटवर मिळतं. आणि परिसरामध्ये लोन्स आणि शोभेची झाडे लावून परिसराचं सुशोभीकरण केलेलं आहे. आणि याच परिसरामध्ये आपल्याला पडलेल्या इमारती दिसतात. त्या थोड्या थोड्या जेल टाईप किंवा कारागृह टाईप दिसतात, पण हे त्या काळच्या सर्वंटचे आणि बांधकाम करणाऱ्या कामगारांचे क्वार्टर्स होते, त्यांची राहायची जागा होती. गोलघुमटाच्या शेजारीच एक छोटीशी मशीद आहे, जिथे कामगारांना किंवा बांधकाम करणाऱ्या कारागिरांना राहण्यासाठी आणि नमाज पढण्यासाठी ती मशीद बांधलेली होती. गोलघुमटाच्या समोर हे पुरातत्व वास्तू संग्रहालय आहे. त्याच्यासमोर भरपूर तोफा ठेवलेल्या आहेत. येथील लोकल गाईडने आम्हाला सांगितलं शहरामध्ये जवळपास एकशे आठ तोफा आहेत. त्यामुळे आपल्या इकडे जर एखादी मोठी आसामी जरी एक्सपायर झाली तरी एकशे आठ तोफांची सलामी दिली जाते. तुम्ही बघू शकता खूप भल्या मोठ्या तोफा आहेत. यातीलच एक मुलुके मैदान तोफा आहे, ती बघायला आपण जाणार आहोत. आणि समईच्या आकाराचा स्तंभ आहे. संग्रहालयाच्या दोन्ही बाजूला हा स्तंभ आहे. गोलघुमटाच्या समोरील बाजूस गेटमधून आत आल्या आल्या ह्याच्या पडझड झालेल्या वास्तू आहेत. त्या मगाशी सांगितल्याप्रमाणेच आर्मी क्वार्टर्स वगैरे इथं जे गोलघुमटासाठी कारागीर आले होते त्यांच्या राहण्याची व्यवस्था इथे केले करण्यात आली होती. या आता बऱ्यापैकी नष्ट व्हायच्या मार्गावर आहेत, पण थोड्याफार प्रमाण आहेत आहेत जेवढ्या प्रमाणात आहेत तेवढ्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. अशा दोन्ही बाजूला या वास्तू आहेत. ही विजापुरातील प्रसिद्ध जामा मस्जिद आहे, जी दक्षिण भारतातील सर्वात मोठी मशीद आहे. ही पहिल्या आदिलशहाने पंधराशे पासष्ट साली बांधली. असं म्हणतात की या मशिदीमध्ये कमानींवरती कुराण कोरलं आहे व ते सोन्याने मढवण्याचं कामही त्यानं केलं. ही मशीद उभार उभारणीसाठी इराणवरून अभियंता आला होता, त्याचं नाव याकूत मलिक आहे. ही इमारत आजही नमाज पठणासाठी मुस्लिम लोकांकडून वापरली जाते. तुम्ही बघू शकता खूप प्रशस्त आणि भव्य अशी वास्तू विजापूरमध्ये आहे, जी जामा मशीद म्हणून ओळखली जाते. मंडळी, हीच ती कमान आहे ज्याच्यामध्ये अली आदिल शहाने कुराण कोरले आहे व ते सोन्याने मढवण्याचे हे काम त्याने केलेलं आहे. ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी मशीद आहे, जी इतकी प्रशस्त आहे. यामध्ये खूप खूप लोक मावू शकतात जे नमाज पठणासाठी इथे येऊ शकतात. तुम्ही बघू शकता खूप मोठा स्थापत्यशास्त्राचा हा सुद्धा एक खूप आकर्षक नमुना आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये.
ही संपूर्ण इमारत तुम्ही बघू शकता, खूप प्रशस्त इमारत आहे. बाहेर गवत आणि शोभेच्या झाडांनी इमारतीचे सुशोभीकरण केलेलं आहे. समोर जी इमारत दिसते मित्रांनो, तिचं नाव आहे इब्राहिम रोजा, जी दुसऱ्या आदिलशहाने सोळाशे दहा ते सोळाशे सव्वीसमध्ये बांधण्यासाठी घेतली. जी आपली पत्नी होती, जिचं नाव आहे ताज सुलताना, हिच्या स्मरणार्थ त्याने ही इमारत बांधण्यास घेतली होती. पण या इमारतीचं काम पूर्ण होण्या अगोदरच दुसरा आदिलशहाचा मृत्यू झाला. मग त्याच्या बायकोने इथेच त्याचं थडकं बांधून ही इमारत त्याच्या स्मरणार्थ ठेवली. इब्राहिम रोजा ही इमारत बांधण्यासाठी इराणवरून मलिक संदल नावाचा अभियंता आला होता. जवळपास ही इमारत बांधण्यासाठी आठ वर्षे पूर्ण लागली. हीच इब्राहिम रोजा इकडे ब्लॅक ताजमहाल म्हणून लोकलचे लोक संबोधतात हिला. असंच आम्ही विचारपूस केल्यावरती आम्हाला या गोष्टी समजल्या. चला आता आतमध्ये जाऊन पाहूया आपण. तिकीट काढून आतमध्ये आल्यावर उजव्या बाजूला चप्पल स्टँड लागतं, तिथं आपल्याला आपल्या चपला ठेवून आतमध्ये जावं लागतं, कारण एक समाधी आहे, त्यांच्या दृष्टीने एक पवित्र स्थळ असेल म्हणून चपला बाहेर ठेवून आपल्याला आतमध्ये प्रवेश करावा लागतो. हे प्रवेशद्वार आहे इब्राहिम रोजा या इमारतीचं. खूप आकर्षक इमारत आहे. बाहेरून मनोरे वगैरे खूप छान दिसत होते. चला मग आपण आत जाऊन बघूया. इब्राहिम रोजा ह्या इमारतीमध्ये प्रवेशद्वारातून आत आल्याल्या आपल्याला असं एक घुमटासारखं बघायला मिळतं, जे एखाद्या वाड्याच्या पारेकऱ्यांच्या देवड्यासारखं आहे एकदम. आणि समोर गेल्यावरती आपल्याला प्रतिकृती बघायला मिळतात. इब्राहिम रोजा ही समाधी आणि मशिदीचं एक चांगलं कॉम्बिनेशन आहे, जे मनोऱ्यांनी वगैरे सुशोभित करण्यात आलं आहे. कोरीव कामांनी वगैरे ते एक एकदम आकर्षित बनवण्यात आलेलं आहे. हे थडगाव मशीद ही सतराव्या शतकातील आदिलशाही घराण्याने ताज सुलताना नावाच्या राणीने बांधलं होतं, जे बांधण्यासाठी तिला आठ वर्ष लागली सुमारे. उंच मनोऱ्यांनी व आकर्षक नक्षीकामांनी मशिदीचं व थडग्याचं सुशोभीकरण एकदम आकर्षक पद्धतीनं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता घडीव दगडांमध्ये एकदम आकर्षक व सुबक नक्षीकाम मशिदीला केलेलं आहे. आणि मशिदीच्या समोरील बाजूस थडगा आहे, जे गोल घुमटसारखंच बांधलेलं आहे. दक्षिण भारतातील काळा ताजमहल म्हणून याची ओळख आहे. दुसरा आदिलशहा व त्याच्या कुटुंबियांचे थडगे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही आतला भाग, आवाज खूप घुमतोय म्हणून थोडं मी हळू बोलत आहे.
पण ही थडगी आणि या इमारती रचना तुम्ही बघू शकता. आतमध्ये जसं दुसरा इब्राहिम आदिलशहाची सा थडगे व त्याच्या कुटुंबियाची थडगे आहेत, तसे बाहेरही अज्ञात थडगे आहेत, बरेच थडगे आहेत. आणि हे पक्षी पोपट वगैरे भरपूर आहेत इकडे, ज्यांनी आपली घरे केले त्या खोबण्यांमध्ये. समोर दिसणारी वास्तू ही उपरी बुरुज म्हणून प्रख्यात आहे. या बुरुजाचे बांधकाम पंधराशे ऐंशी मध्ये हैदर खानाने केले होते. हैदर खानाने याचे बांधकाम झाल्यानंतर स्वतःचे नाव देऊन याला हैदर बुरुज असे संबोधित करत होते. या बुरुजाची उंची सुमारे पंच्याऐंशी फूट आहे आणि वरती जायला अशा पायऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. बुरुजावरती वर चढताना डाव्या बाजूला एक शिलालेख लागतो, तुम्ही बघू शकता. बुरुजावरती वर आल्यावर आपल्या स्तंभावरती पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं जातं. आणि तुम्ही बघू शकता सर्वात लांब दोन तोफा या उपरी बुरुजावरती आहेत, जो की पहिल्या काळात हैदर बुरुज म्हणून प्रचलित होता, पण याला उपरी बुरुज म्हणतात इकडं. याच्यावरती सगळ्यात मोठ्या दोन लांब तोफा आहेत. तोफांची नावं वगैरे ते नाही आहेत, पण तोफा खूपच मोठ्या आहेत. आतापर्यंत बघितलेल्यापैकी मीही एवढ्या मोठ्या तोफा कधी बघितल्या नव्हत्या. या दोन तोफा इथे आहेत उपरी बुरुजावरती. या बुरुजाचा वापर सातत्याने टेहाळणीसाठीच केला जायचा, कारण या बुरुजावरून सकल परिसर सर्व दिसतो इथून. आपण आता आलेलो आहोत मलिकाई मैदान किंवा मुलुक मैदान तोफ बघण्यासाठी, जी उपली बुरुजाच्या जवळच एक दोन तीन मिनिट चालत गेल्यावरती आपल्याला ही तोफ सापडते. इथं आलं की आणखी एक उपली बुरुजासारखंच एक वास्तू आहे, त्याच्यावरती दगडामध्ये शिल्प कोरलेले आहेत, शरभासारखे शिल्प आहेत. मी जवळून दाखवतो तुम्हाला. हे शिल्प इथं कोरलेलं आहे आणि सभोवतालचा परिसर हा असा आहे. सुशोभीकरणाचे काम वगैरे इथे झालेलं आहे. चला तर आपण आता डायरेक्ट तोफ बघूया. ती इतिहासातील प्रसिद्ध अशी मुलुक मैदान तोफ आहे, जिची लांबी चौदा फूट चार इंच तर तिचा व्यास चार फूट अकरा इंच आहे. ही तोफ तुम्ही बघू शकता. इतिहासातील सर्वात मोठी तोफ म्हणून हिची गणना आहे. हिचं वजन तब्बल पंचावन्न टन आहे.
ही तोफ निजामशाहीच्या उत्तरार्धात अहमदनगरवरून परांड्याच्या किल्ल्यावरती आणली होती आणि परांड्याच्या किल्ल्यावरून नंतर ही विजापूरला आणण्यात आली होती. विचार किंवा हा प्रश्न पडतो की ही पंचावन्न टनाची तोफ आणली गेली कशी असेल, हा खूप गहन प्रश्न आहे. मुलुख मैदान या तोफेचं तोंड उघडलेल्या मगरीच्या जबड्यासारखं आहे आणि जबड्यात हत्ती पकडल्यासारखं चित्रण याच्यावरती केलेलं आहे. ही तोफ पंचधातू मिश्रित आहे. सोने, चांदी, लोखंड, तांबे आणि जस्ताच्या मिश्-, मिश्रणापासून ही तोफ ओतीव तोफ आहे. या मिश्रणापासून ही तोफ बनवलेली आहे. समोर जे दिसते ही ताजबावडी विहीर आहे. ही दुसऱ्या इब्राहिम आदिल शहाने आपली पत्नी ताज सुलताना याच्या स्मरणार्थ बांधली आणि हिला ताजबावडी हे नाव दिलं. ही विहीर जवळपास बावन्न फूट खोल आहे. सध्या आतमध्ये इथे सोडत नाहीयेत, बाहेरूनच मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरी ताजबावडी विहीर आहे जी विजापूरमध्ये एक प्रमुख आकर्षणामध्ये ही पण एक येते. पुढे जी वास्तू आपल्याला दिसते ती बारा कमान म्हणून या नावाने ओळखली जाते. अं, हे दुसऱ्या अली आदिल शहाने इमारत बांधण्यास सुरुवात केली. जवळपास सोळाशे छप्पन पासून ते सोळाशे बहात्तर पर्यंत हे बांधकाम चालू होतं. हे जर अली आदिल शहाच्या म्हणण्यानुसार ह्या इमारतीचं बांधकाम झालं असतं तर अली आदिल शाही घराण्याचे हे, अ, खूप दिव्य वास्तू म्हणून पाहिली गेली असती. पण अली आदिल शहाचं दुर्दैव एवढं की बांधकाम पूर्ण होण्या अगोदरच त्याचा मृत्यू झाला आणि वास्तूचं काम अपूर्णच राहिलं. हे बारा कमान म्हणून ओळखले जाते. बारा कमानमध्ये अली आदिल शहाची पत्नी चांदबीबी व तिच्या मुलींच्या समाधी तसेच थडगे आहेत. असं हे बारा कमान. काही कारणास्तव बारा कमानचं काम अपूर्ण राहिलं अज्ञात कारणामुळे. तसे तर जुने आडवे असणारे बारा कमानींचे आपल्याला अवशेष बघायला मिळतात. हे काम जर पूर्ण झालं असतं तर हे गोल घुमटपेक्षा उत्तम दर्जाचं काम असणार होतं असं मानलं जातं.
ಮತ್ತೆ ಹೆಂಗ ಯಾವ ತರ ಲೆಕ್ಕಾಚಾರ ನಿಮ್ದು?
बारा कमान वास्तूचे काही स्तंभ आणि कमानी शिल्लक आहेत, बाकी स्तंभ वगैरे पडलेले आहेत व तसंही काम हे अपूर्णच होतं. अज्ञात कारणामुळे ही संरचना अपूर्ण राहिली. जर ही पूर्ण झाली असती तर गोल घुमटापेक्षा अतुलनीय वास्तू रूपास आली असती. पण दुसऱ्या अली आदिलशहाचा अकाली मृत्यू किंवा अज्ञात कारणामुळे हे काम अपूर्ण राहिलेलं आहे, जे तुम्ही बघू शकता. ही चांद बीबी व तिच्या मुलींची समाधी आहे त्या, किंवा आपण थडगी म्हणू शकतो. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे विजापूर शहरातील सात ऐतिहासिक ठिकाणांना आपण भेट दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.